बारामती उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या वतीनं रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत विविध जनजागृतीपर उपक्रम राबवण्यात येत असून त्याचाच एक भाग म्हणून महिलांसाठी दुचाकी प्रबोधनात्मक रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. या अभियानाचा उद्देश वाहन चालकांमध्ये रस्ते सुरक्षेविषयी जागरूकता निर्माण करणे आणि अपघाताचं प्रमाण कमी करणे हा आहे. माळेगाव बुद्रुक येथील शरद सभागृहामध्ये उपप्रादेशिक परिवहन कार्यालय आणि शिवनगर विद्याप्रसारक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने या रस्ता सुरक्षा अभियानाचा शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमास उपप्रादेशिक परिवहन अधिकारी सुरेंद्र निकम, शिवनगर विद्याप्रसारक मंडळाचे सचिव धनंजय ठोंबरे, प्राचार्य संदीप शहा यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमानंतर माळेगाव नगरपंचायतीच्या वेशीपासून शिवनगर विद्याप्रसारक मंडळाच्या कॅम्पसपर्यंत महिलांची दुचाकी प्रबोधन रॅली काढण्यात आली. या रॅलीच्या माध्यमातून महिलांनी रस्ते सुरक्षेचे संदेश देणारे फलक हातात घेऊन नागरिकांमध्ये जनजागृती केली. यावेळी रस्ता सुरक्षाविषयी पथनाट्याचं प्रभावी सादरीकरण करण्यात आले. शिवनगर येथील डिप्लोमा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी या पथनाट्यातून वाहतुकीचे नियम पाळण्याचे महत्त्व अधोरेखित केले. हेल्मेट परिधान करणे, चारचाकी वाहन चालवताना सीटबेल्ट लावणे, मद्यपान करून वाहन न चालवणे तसेच अपघात घडल्यानंतर गोल्डन अवर्समध्ये जखमी व्यक्तीस तातडीनं उपचारासाठी रुग्णालयात दाखल करणे या महत्त्वाच्या मुद्द्यांवर लक्ष वेधण्यात आले. कार्यक्रमाप्रसंगी रस्ता सुरक्षा विषयक मार्गदर्शक पुस्तिकेचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. शिवनगर विद्याप्रसारक मंडळचे सचिव धनंजय ठोंबरे यांनी आपल्या मनोगतात रस्ते वाहतूक नियमांचं पालन, सुरक्षित वाहन चालकांची जबाबदारी आणि शिस्तीचं महत्त्व यावर सविस्तर मार्गदर्शन केले. अभिनेते रामभाऊ जगताप आणि भरत शिंदे यांनीही उपस्थितांना संबोधित करताना रस्ता सुरक्षेबाबत जागरूक राहण्याचं आवाहन केले. उपप्रादेशिक परिवहन अधिकारी सुरेंद्र निकम यांनी रस्ता सुरक्षेला चार प्रमुख भागांमध्ये विभागले असून प्रत्येक स्तरावर नागरिकांचा सहभाग आवश्यक असल्याचं सांगितले. याशिवाय त्यांनी पोस्ट विभागाकडून केवळ 550 रुपयांचा विमा कवच घेतल्यास अपघातात मृत्यू झाल्यास संबंधित व्यक्तीच्या कुटुंबाला 10 लाख रुपयांचं विमा संरक्षण मिळते, अशी महत्त्वाची माहिती दिली. बारामती आरटीओ कार्यालयानं राबवलेल्या सातत्यपूर्ण जनजागृती उपक्रमामुळे गतवर्षी रस्ते अपघातामध्ये सुमारे 15% घट झाली असून अपघातातील मृत्यूदरात 8 टक्क्यांनी घट झाल्याचं त्यांनी नमूद केलंय. या अभियानामुळे नागरिकांमध्ये रस्ता सुरक्षेविषयी सकारात्मक जागृती निर्माण होत असून सुरक्षित व जबाबदार वाहनचालक घडवण्यासाठी असे उपक्रम भविष्यात सातत्यानं राबवण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलं आहे.
नारायण नारायण.
काय नारद मुनी?
महाराज, कुठे चाललो तुम्ही?
चाललोय पृथ्वीवरती नेहमीच काम करायला. पृथ्वीवरील लोक वाहतुकीचे नियम पाळत नाहीत. त्यामुळे वाहतुकीचे नियम न पाळल्यामुळे अपघाताचं प्रमाण खूप वाढलंय.
अहो महाराज, काय बोलताय तुम्ही? मला तुमच्यावर विश्वास होईना.
तुम्ही मालेगावमध्ये झालेल्या चार पाच घटना बघितल्या नाहीत का?
कोणत्या हो घटना महाराज?
चला, तुम्हाला दाखवतो. चित्रगुप्त, लावा ते व्हिडिओ. चला. <laughs>
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.